आकल्पं मे कल्पयज्जीवनेच्छोर्वासं वल्यास्तर्कनाट्योत्सुकायाः सौधायान्यायामृताद्वृद्धिमत्यास्तात्पर्याद्या चंद्रिकाख्या सतस्याम. सहा म्हणजे ते व्यासतीर्थ स्वामीजी, आकल्पम म्हणजे या कल्पाच्या शेवटपर्यंत, जीवनेच्छोः म्हणजे जगण्याची इच्छा असणाऱ्या, तर्कनाट्योत्सुकायाः म्हणजे तर्कतांडव या ग्रंथामुळे उत्कंठा उत्सुकता वाढवणाऱ्या, न्यायामृतात न्यायामृत या ग्रंथामुळे, वृद्धिमत्या म्हणजे अभिवृद्धी करणाऱ्या, वल्ल्या म्हणजे लतारूपी वेलरूपी असलेल्या मला, सौधायात म्हणजे श्रीमन्न्यायसुधा या ग्रंथासंबंधी असलेल्या, तात्पर्यात म्हणजे अभिप्रायामुळे, चंद्रिकाख्या म्हणजे चंद्रिका असे नाव असलेल्या ग्रंथाने, वासम म्हणजे रहिवास, अकल्पयत म्हणजे योजला. विद्यादेवी सरस्वती पुढे व्यंकटनाथाचार्यांना श्री व्यासतीर्थ स्वामीजींचे महत्त्व, त्यांच्या ग्रंथसंपदेबद्दल सांगते. श्री व्यासतीर्थ स्वामींनी अपार अशी ग्रंथसंपदा लिहून सारस्वत प्रपंचाची मोठी अशी सेवा केली. व्यासतीर्थ स्वामींनी असे योजले की मी फार काळपर्यंत, या कल्पावधीच्या शेवटपर्यंत मी राहिले पाहिजे आणि मी वेलीप्रमाणे वाढत गेले पाहिजे, असा विचार करून श्री व्यासतीर्थ स्वामींनी तर्कतांडव हा ग्रंथ लिहिला, ज्यामुळे माझी उत्कंठा वाढत गेली. त्यानंतर त्यांनी लिहिलेल्या न्यायामृत ग्रंथामुळे माझी अभिवृद्धी झाली आणि ज्याप्रमाणे वेलीला चंद्रप्रकाशाची आवश्यकता असते, चंद्रिकेची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे व्यासतीर्थ स्वामींनी माझ्यासाठी श्री जयतीर्थ स्वामींच्या श्रीमन्न्यायसुधा ग्रंथाचे सार असणारा चंद्रिका हा ग्रंथ रचला.